काल झालेल्या वादळी वाऱ्यामुळे चिपळूण तालुक्यातील डेरवण येथे मोठं नुकसान झालंय. नुकसानग्रस्त झालेल्या डेरवण गावातील सुर्वेवाडी, कांजारकोड, गणेशवाडी येथे आमदार शेखर निकम यांनी पाहणी केली. नुकसान झालेल्या भागात तात्काळ पंचनामे आणि मदत मिळावी यासाठी यंत्रणेला त्यांनी सूचना दिल्या आहेत. वादळी पावसामुळे या भागातील 26 घरांची पडझड तर काहींच्या घरावरील पत्राशेड उडून प्रचंड नुकसान झालंय. त्याचप्रमाणे या भागातील आंबा कलमे पडून जमीनदोस्त झाली आहेत. गेल्या 24 तासांपासून इथला विद्युत पुरवठा देखील खंडित करण्यात आला. वादळात नुकसान झालेल्या सर्व नुकसानग्रस्तांना त्वरित मदत मिळण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती आमदार शेखर निकम यांनी दिली आहे.
नाही, कालचं वादळ एवढं प्रचंड होतं की आजपर्यंत एवढं इथं सगळे लोक आहेत त्यांच्या मला वाटतं आयुष्यात एवढ्या मोठ्या स्पीडने असलेलं वादळ एवढं पहिल्याच वेळी बघण्यात आलं होतं आणि प्रचंड नुकसान झालं आहे. प्रत्येक घराबादापासून ज्या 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 ठिकाणी जाल तिथं नुकसान प्रचंड झालेलं आहे आणि ह्या सगळ्यामध्ये इतकं नुकसान झालं की शासनाने तातडीने दखल घेणं ह्या सगळ्या गोष्टीची खूप गरजेचं आहे. थोडंसं निकष बाजूला ठेवून, कारण अंशतः घर जरी 80% पडलं ते 6,500-7 हजारचाच नुकसान भरपाई मिळतं, तर हे निकष देखील बाजूला ठेवून पूर्ण घर मोडलं ह्याच्याप्रमाणे निकषात सुधारणा करून जर पैसे मिळाले तर लोकांचं थोडं तरी नुकसान त्यामध्ये भरून येईल. हे खूप मोठं नुकसान झालं आहे. अर्थात छोट्या छोट्या लोकांचं जास्त नुकसान झाल्यामुळे जास्तीचं लक्ष आम्ही ह्या सर्व भागांकडे देतो.